राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि एस टी कर्मचारी कृती समिती यांच्यामध्ये आपल्या विविध मागण्यासाठी आज बैठक आयोजित करण्यात आली होती. मात्र ही बैठक निष्फळ झाल्याचं दिसून आलं. यामुळे एस टी कर्मचारी आक्रमक झालेले आहेत आणि येत्या तेरा तारखेपासून एस टी कर्मचारी हे राज्यभरामध्ये चक्काजाम आंदोलन करणार असल्याची माहिती एस टी कर्मचाऱ्यांनी आज माध्यमांना दिली आहे.
हा जवळजवळ दोन हजार सोळा पासूनचा फरक बाकी आहे, दोन हजार अठरा पासूनचा महागाई भत्त्याचा फरक बाकी आहे. शिंदे साहेबांनी गेल्या वर्षी आम्ही गणपती सीझनमध्ये आंदोलन केल्यानंतर जी सहा हजार पाचशेची पगारवाढ केली त्याचा फरक बाकी आहे. इतरही भरपूर मुद्दे आहेत. एस टीच्या कर्मचाऱ्याला दिवाळीच्या निमित्ताने किमान पंधरा हजाराची भेट मिळावी, आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी दिवाळीच्या आधी मिळाल्या पाहिजेत, म्हणून ही सगळी कृती समितीची लोक आम्ही एकत्र आलो. वेगवेगळ्या संघटना एकमेकांचे मतभेद बाजूला ठेवून आज फक्त एस टी कामगारांच्या हितासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत. आणि आमची ही मागणी आहे, तेरा तारखेच्या आत जर ही मागणी सुटली नाही तर राज्यभर तेरा तारखेपासून चक्काजाम होईल, याची मात्र सरकारने काळजी घ्यावी. धन्यवाद. जय भीम.
मी संदीप शिंदे, अध्यक्ष, महाराष्ट्र एस टी कामगार संघटना. परंतु मी आता कृती समितीची भूमिका मांडत आहे. आमची कृती समिती स्थापन झाली दोन वर्षापूर्वी. एस टी कामगारांचं वेतन राज्य सरकार एवढं झालं पाहिजे या मुद्द्या- मुद्द्यासाठी. त्यानंतरच्या आंदोलनामध्ये साडेसहा हजार रुपये मूळ वेतनात तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी जाहीर केले, मात्र आम्हाला त्याचा फरक अजून मिळालेला नाही. घरभाडे भत्त्याचा आम्हाला फरक मिळालेला नाही, घरभाडे भत्ता आम्हाला वाढून मिळालेला नाही. एक टक्क्याचा वेतनवाढीचा दर आहे. आम्ही दि घरभाडे भत्ता दहा वीस तीस टक्के आम्हाला मिळणं आवश्यक आहे. आम्ही दिवाळीसाठी पंधरा हजार रुपयाचं बक्षीस भेट मागितलेली आहे आणि असे अनेक आर्थिक प्रश्न आमच्याकडं अ, सध्या प्रलंबित आहेत. एस टी कामगार राज्यभरातला अतिशय अ, हे अ, शूद्र झालेला आहे आणि त्यामुळं आज आम्ही परिवहन मंत्र्याशी बैठक झाली. परिवहन मंत्र्यांनी असं सांगितलं की आज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांशी भेट घेऊन तुमच्या भावना कळवणार आणि तुम्हाला फरक मिळाला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका त्यांनी सांगितलेली आहे. आज आमची कृती समितीची बैठक पुन्हा झाली. राहिलेल्या संघटना परत एकत्रित आलेल्या आहेत आणि हातात हात घेऊन आम्ही तेरा तारखेचा एल्गार पुकारलेला आहे.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.